आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, सॉरी, एक मिनिट उशीर झाला.
सर्वांनी आपल्या टेक्नॉलॉजीला मदत दिली. हो हो हो. ठीक आहे. तू एक्सप्लेन कर इथं, तिथं थांबूया आपण sir.
Rajiv Gandhi Science Technology Commission, Government of Maharashtra यांनी स्थापित केलं. त्या सहापैकी आपण म्हणजे Baramati Science and Innovation Activity Centre, आपले जे नेटवर्क्स आहेत मायक्रोसॉफ्ट, ऑक्सफर्ड, आपण इनॉग्रेट करतोय. त्या प्रोजेक्टसाठी मी तुम्हाला पाहण्याची विनंती करतो. This
नमस्कार, सॉरी, एक मिनिट उशीर झाला.
सर्वांनी आपल्या टेक्नॉलॉजीला मदत दिली. हो हो हो. ठीक आहे. तू एक्सप्लेन कर इथं, तिथं थांबूया आपण sir.
Rajiv Gandhi Science Technology Commission, Government of Maharashtra यांनी स्थापित केलं. त्या सहापैकी आपण म्हणजे Baramati Science and Innovation Activity Centre, आपले जे नेटवर्क्स आहेत मायक्रोसॉफ्ट, ऑक्सफर्ड, आपण इनॉग्रेट करतोय. त्या प्रोजेक्टसाठी मी तुम्हाला पाहण्याची विनंती करतो. दिस.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.